तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 एप्रिल, आपण आज जालना मार्केटला. तुम्ही बघू शकता रात्रीपासून धुमाधाम पाऊस चालू आहे. तर पावसामुळे भाजीपाल्याची काय परिस्थिती आहे आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर भाजीपाल्यामध्ये तुम्ही बघू शकता आज कस्टमर नाही, तरी शेतकऱ्याला जाणून घेऊ. भाऊ, काय आज परिस्थिती भाजीपाल्याची?
काय भाऊ, पाऊस आहे, पावसामुळे मालिकाना गिरायक भेटाना आम्हाला.
गिरायक भेटणे का? ठीक आहे. साईडला भेंडीचा आवाज येऊ लागला. भेंडी काय येऊ लागला?
भेंडी 5 रुपये, भेंडी 5 रुपये किलो, 5 रुपये किलो.
5 रुपये म्हणजे फक्त तुम्ही बघू शकता मित्रांनो, फक्त 100 रुपये कॅट भेंडीचं द्यायला लागलं तरी कोणी घ्यायला तयार नाही. म्हणजे 10 किलो भेंडी 5 रुपये किलो 100 भेंडी पडायला लागली.
या भेंडी 5 रुपये, भेंडी 5 रुपये.
आज भेंडी जाऊ जास्त झाली का पाऊस पडले?
नाही, आवक नाही जादा हे पावसामुळे घाण झाली पुरी.
हा, पावसामुळे थोडीशी झाली का?
हो,
ठीक आहे, ठीक आहे. बाकीच मालाची परिस्थिती काय, का असेच पडलेले बाकीच माल?
सगळे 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 असेच माल पडले.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता सगळे भाजीपाला असेच पडलेले. चला भाजीपाल्याचा आपण आढावा घेऊ. तुम्ही बघू शकता पाठीमागे सगळे भाजीपाला पडलेले आहे. टमाट्याची पण काय परिस्थिती आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेठ, टमाटर काय भाव विकले आज? 300 रुपये कॅट. आवक जास्त झाली टमाट्याची. ठीक आहे, पावसामुळे काय परिणाम झाला टमाट्यावर आज? ठीक आहे, म्हणजे व्यापारी कमी का आज सध्याला? ठीक आहे, फक्त 300 रुपये कॅट. माल वायशील माल का? ठीक आहे, ठीक. तुम्ही बघू शकता मित्रांनो 300 रुपये कॅट, सुपर माल एकदम वैशाली. तर पावसामुळे बेहाल झाले सध्याला, कोणी खरेदी करायला नाही आहे. शेतकऱ्याचा माल सध्याला पडलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं म्हणजे कमीत कमी 30 ते 40 50 कॅरेट असेल तिथले पडलेले शेतकऱ्याच्या अंगी. तर बघूया टमाटर 300 रुपये कॅरेट ऐकलं. जे गावरान, गावरान काय ऐकलं?
200 रुपये.
गावरान 200 रुपये कॅट. गावरानला सध्याला मार्केटमध्ये भाव नाही आहे. तर बघू बाकीचा याचा आढावा घेऊ आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फक्त.
बरा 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 बरा.
सेट दोडके काय भाव विकलाले?
100 रुपये कॅरेट, 100 रुपये कॅरेट.
फक्त 100 रुपये कॅट दोडके सुपर मालितला. ठीक आहे, पाण्यामुळे सगळे बेहाल झाले आज का?
मालच विकू लागले नाही पाणीमुळं.
पाण्यामुळे का? ठीक आहे, रात्रीपासून पाऊस चालू आहे सध्याला.
3 वाजता पाऊस चालू आहे रात्रीपासून.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो फक्त 100 ते 150 रुपये कॅट माल विकायला लागलेला आहे, एकदम क्वालिटी बाज.
गिऱ्हाईक नाही,
हां, गिरायक नाही काच? ठीक आहे. त्याच्यानंतर दूध आहे काय ऐकली?
100 रुपये कॅरेट गिऱ्हाईक नाही त्याला.
गिरायक नाही. भेंडीच काय परिस्थिती? भेंडी पण फक्त 100 रुपये.
100 रुपयाला कॅरेट.
ठीक आहे, सध्याला बेहाल झालेला पाण्यामुळे सध्याला तुम्ही बघू शकता. फुलगोबी काय भाव विकायला लागले आज?
100ला पन्नी.
100 रुपये पन्नी फक्त, 15 किलो पन्नी 100 रुपये. ठीक आहे, दोडके काय भाव विकले?
थोडं का 150 रुपये.
150ला पन्नी, ते पण 10 ते 12 किलो. ठीक. कारली करायला 20 ते 25 रुपये. त्यानंतर गोबी कडे 100 रुपये पन्नी, सुपर माल एकदम. चवळी कडे 150ला पन्नी. कारले समजा 150 रुपये कॅरेट. सेठ शेवगा काय भाव विकलाच?
भैया चालू आहे 50 रुपये ठोक.
ठोक 50 रुपये का? ठीक आहे, भरपूर स्टॉक केला होता माल आज का? माल भरपूर आणला होता आज.
माल भरपूर आहे का माझ्या दुकानात?
ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे भरपूर माल होता. पावसामुळे चालेल.
पावसामुळे थोडं मागं पुढं चालू आहे जरा, भाव कमी जास्त करून आपल्याला देऊन टाका.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय ते? भेंडी घ्या. सांगा बोला काय घ्यायचा?
कोणाचे? कोणाचे का असं ना बस झाले, एवढी चटणी करू.
भेंडी काय काय घेतलं?
50 रुपये.
50 रुपये कॅरेट घेतलं का? शेतकऱ्याला लुटलं मग आज तुम्ही चांगलं. 50 रुपये कॅरेट. अरे ते
पाण्या पावसाची चावडी 150 रुपये कॅरेट.
काय कॅरेट भाऊ? काय कॅरेट?
150, 150.
150 म्हणजे 10 रुपये किलो चवळी पडली, 12-13 किलो चवळी या कॅरेटमध्ये 150 रुपये.
आणायला 12 आज आणायला 12.
हो. आणि तो दोडका काय कॅरेट घेतलं?
दोडके 150 रुपये कॅरेट.
दोडके 150. ठीक आहे. कुणाचा माल आहे बाबा आपला?
ते राहू दे, इथे शासा देऊ.
<laughs> बाबा चपले आज भाजीपाला इकला नाही बाबाचा. बघू शकता, पाण्यामुळे बेहाल झाली आहे. तर मित्रांनो, आज जे मालाचे खूप बेहाल झालेले आहे, माल तर वगैरे चक्क झालेले आहे मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता. पण माल जे एका खूप लगे असे फुकट भाव विकलेले आहे, 100 रुपये पन्नी कारल्याची आणि दोडकी 100 रुपये, फक्त 100चे 150 रुपये पन्न्यानंच माल विकलेला आहे आज पुन्हा 20-20 10-10 किलोचा. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला माहिती व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही म्हणत असाल तुमच्या भावाचा मोबाईलची क्लिअरिटी कमी झाली, पण मित्रांनो काय झालं, पाण्यामध्ये मी पूर्ण भाजीपाल्याचा भाव सांगू नाही शकलो, कारण की मोबाईलवर पाणी पडत असल्यामुळं मोबाईल हँग मारत होता, त्यातून बघू शकता क्लिअरिटी पण डाऊन झाली आहे. पण तुम्ही आज सांगतो माहिती म्हणजे आवडली असेल तरच माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.